नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार अतिवृष्टीचा अंदाज, तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर जबरदस्त कोसळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून बंगालचा उपसागर, भारताची पूर्व किनारपट्टी, महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागापर्यंत तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सध्या निर्माण झाली आहे. तसेच केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्यापर्यंतही कमी दाबाच्या क्षेत्रासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर आज तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, विशाखापट्टणम किनारपट्टीच्या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. तसे हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, चंद्रपूरचा काही परिसर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. कांतामल, भुवनेश्वर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा काही परिसर या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्रोना, बंडा, बेडशी, पारसेम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, मापासा, वास्को the Gama, Madgaon, Kuchkode, Rivona, Jagvi, Castle Rock या भागात अतिवृष्टीचा जोर सायंकाळच्या दरम्यान राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड मध्यम जोरदार स्वरूपात येईल. महापण, कुडल, वायगणी, पोईपकासल इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीला जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आज सायंकाळच्या दरम्यान राहील. कुणकेश्वरला बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे परोळा, संगरूळ, कोल्हापूर इकडे जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, पोंडा, कणकवली आणि खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा, कापसी, गारगोटीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच मुरगुड, जैनवाडी, निपाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. ज्योतिबेल, किनी, कोडाली, मलकापूर, कोकुडला मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्यातील जबरदस्त पावसाचा अंदाज आज सायंकाळच्या दरम्यान राहील. गोकाक, अलकांगी, रायबाग, हिडकल, शिरगोपी, कुडाची इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. आणि सांगली, मालगाव, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, धागलपूर, अडाली, तिलसंग, तिकोटा आणि जत, नागजकुची, देसिंग या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस सायंकाळच्या दरम्यान सांगली जिल्ह्याच्या आणि आसपासच्या भागामध्ये कोसळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा आणि खानापूर, मायानी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी आणि बराड, शिंगणापूर तसेच सातारा, कोरेगावला तुफान पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील. सायंकाळच्या दरम्यान कोयना, पटण, आरळ, आरवाडे, माकंचन, लोटे, चिपळूण, महाबळेश्वर आणि कोकण किनारपट्टीचा परिसर या बऱ्याच भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसे सोलापूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, करकंब, बेंबळे, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि दिघाची, गेडी, चिनके, पंढरपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे इकडे जोरदार स्वरूपात सायंकाळच्या दरम्यान राहील. कुरोबेलाटी, सोलापूर, वलसंग इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या आसपासच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला मध्यम स्वरूपात येईल. मुंबई, ठाणे, पालघर, वसई, विरार इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असून सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर, मान्नूर आणि जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चरसूल, शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, देवळी, सिन्नर, तिडडुबरे आणि लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आणि तसेच चाळीसगाव, सायगावलाही मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, नावपूर, अंबली, कोकसाने मध्यम हलका राहील. आणि तसेच दोंडाईचा, नंदुरबार आणि अक्कलकुवा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे शिरपूर, चोपडा, आव्हाड, चिमठाणे, धुळे, अंजंग, अरवी, बोकरूट मध्यम हलका राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, भडको, पचरा, पौर, जामनेला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूरलाही मध्यम हलका राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, धाकीपाल, पैठण आणि भगूर, पाथर्डी, अहिल्यानगरचा काहीसा परिसर या भागातही हलका मध्यम पाऊस राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कर्जत, कुलधरण, जामखेड, कडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. आणि श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अल्याणे, टाकळीढोकेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, वांबोरी, राहुरी, देवळी, प्रवरा, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आळंदी, चाकण, शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी आणि कवठे, पाबल, मलठण या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोली इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस असून गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याकडे मात्र सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चिरमुरा, नाटी चौक आणि तुलमाल, किमटीमिंदा, देसिंग मुसळधार पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्याच्या या भागात राहील. इतर भागामध्ये हलका मध्यम राहील. कुलेगाव, बोंडगाव, चिंचकर, मार्कसा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडाऱ्यात अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, लखनी, साकोली, संग्रणी, भंडारा, वर्धी, चिखली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातही बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरला मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपात राहील? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कडेगाव, पटेगाव आणि वायगणी, कासल या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कोल्हापूर, सांगली, सातारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान राजापूर, रेपट्टण, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्यामध्ये धागलपूर, बिलर्जत, नागजकुची इकडे मुसळधार स्वरूपात असून इतर भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज हा सोलापूर, कुरुळ, वेलाटी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, उमरगा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुर्डुवाडी, वांगी, केरन, खोंडे, सेल्सिअस, परांडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टी आणि आसपासचा परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बगूर, पाथर्डी, घोडेगाव, माका, अंसापूर या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी रात्रीच्या दरम्यान मध्यम हलका राहील. रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम हलका राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मध्यम हलका राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, दाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली, बगूर, पाथर्डीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमसोटा, टानवाडी, पानवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर बीड जिल्ह्याकडे बीड, करकंब, गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी इकडे जोरदार स्वरूपात राहील. इतर भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. धारूर, चेलम, चौसाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेट बम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. एटची पेठ, कामेगाव, बेंबली, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यामध्ये भाटंजी, किल्लणे, निलंगणा, किंतोट, औसा, भाडाकोण इकडे जोरदार स्वरूपात राहील. इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम ढगाळ स्थिती राहील आणि बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे ढगाळ वातावरण राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलका मध्यम पाऊस राहील. चंद्रपूर, गडचिरोलीलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान सावंतवाडी, अंबोली, चांदगड, वेंगुर्ला, महापण, कुडाळ या भागात असून कडेगाव, पटेगाव, वायगणी, पुईपकासल ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, पोंडा, गगनबावडा, खारेपाटण इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण आणि तसेच संगमेश्वर, माखजन या भागातील अतिवृष्टीसारखा पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम राहील आणि पुणे, अहिल्यानगर, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, घाटमाथ्याचा परिसर हलका मध्यम पाऊस राहील. तर मध्यरात्रीच्या दरम्यान धुळे आणि नंदुरबारकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, मुडगाव, पाचोरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी इकडे ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मात्र चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान सोनापूर, शिरपूर, खेडगाव, बदलापूर, कजवाली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, भाटाडी, मोहली, कुटवाडा, चरगुके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याचा परिसर पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, देवळी, कोल्हापूर आसपासचा बराचसा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तसेच भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आणि नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, नागपूर, बोरीकोकाटे, अरवी, वडोला, लाडगड मध्यम स्वरूपात राहील आणि भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात राहील? सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर असून कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे हलका मध्यम पाऊस राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड इकडे हलका मध्यम राहील. चंद्रपूर, गडचिरोली आणि अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.